आमदार निवासात स्वच्छतेच्या मुद्द्यावरून राडा केला तेव्हा विरोधकांकडून टीकेची झोड उठवल्या गेली आमदार गायकवाड यांच्या मतदारसंघातील जिल्हा सामान्य रुग्णालयातील स्वयंपाकघराच्या जवळ प्रचंड घाणीचे साम्राज्य दिसून आले त्या घटना माध्यमात प्रसारित झाल्यानंतर आमदार संजय गायकवाड यांनी बुलढाणा शहर गाठले व प्रथम जिल्हा सामान्य रुग्णालयात जाऊन स्वच्छतेची पाहणी केली तसेच जिल्हा शल्य चिकित्सक व अधिकाऱ्यांना चांगलेच झापले व इमारती जीर्ण झाल्या आहेत त्या तात्काळ नष्ट करून नवीन निर्माण करा व स्वच्छता कायम ठेवा अशा सूचना दिल्या सरकारी दवाखान्यामध्ये एवढी मोठी जागा असताना मागच्या साईडच्या सगळ्या बिल्डिंग या इंग्रज का असल्यामुळे भंगार पडलेल्या आहेत इथे मुलींना राहायचा हॉस्टेल नाही आहे सी एसला ऑफिस नाही आहे आज एक क्रिटिकल सेंटरची मी पाहणी केली आणि का का कॅरड्या कातद्यची का पाहणी केली एम आर आय मला याच्यावरती हा लवकर चालू करायचं आहे या सगळ्या सुविधा लोकांना ताबडतोब मिळाव्या आणि त्या जलदगत्री व्हाव्या याकरता मी आज विजिट केल्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे इमारती ज्याची आता गरज आहे त्या सगळ्या उभारण्याकरता मी संबंधित अधिकाऱ्यांसोबत दौरा केलेला आहे आणि त्याचा एक डिटेल आर्किटेक्चरचा प्लॅन तयार करून हा दवाखाना सुटसुटीत झाला पाहिजे कारण इथं इतके एवढा ट्रॉफिक या ठिकाणी होतो हो की पेशंट आला तर त्याला वेळेवर सेवा मिळत नाही टॉयलेटची व्यवस्था नाही आहे चोरांचं प्रमाण तर एवढं आहे की आज काही काम केलं तर ते रात्रभर चोरी होऊन त्या ठिकाणी जातं आणि मग चोरांनाही सिव्हिल हॉस्पिटलला खूप या ठिकाणी तंग आलेला आहे आणि सगळ्या गोष्टीची पाहणी मी तासभरापासून करत आहे आणि लवकरात लवकर चांगल्या प्रकारची सुविधा लोकांना देता यावी चांगल्या इमारतीतही उभारण्या उभारता याव्या याकरता मी हे आजचं नियोजन केलेलं आहे